राज्यात मोसमी पावसाचा कहर झालेला आहे. एकूण सरासरीच्या 14% अधिक पावसाची नोंद राज्यामध्ये झाली आहे. गेल्या 4 दिवसात मराठवाड्यात झालेल्या पावसानंतर अनेक दशकांचा विक्रम मोडलाय. मराठवाड्यातच 26% वाढीव पावसाची नोंद झाली आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रामधून अजूनही मान्सूनच्या पावसाचा परतीचा प्रवास सुरू झाल्याची घोषणा हवामान खात्यानं केलेली नाहीये. अतिवृष्टीमुळे राज्यातील अनेक भागात शेतीचं अतोनात नुकसान झालंय. जवळपास सगळी धरणं पुढील वर्षभरासाठी आता भरलेली आहेत आणि त्यामुळे पाण्याची चिंता तुर्तास मिटली आहे. याची अधिकची माहिती ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊयात. मराठवाड्यात मान्सूनचा कहर, विभाग छत्रपती संभाजीनगर वाढीव पाऊस झालेला आहे 29%. विभाग आहे बीड आणि वाढीव पाऊस 28%. नांदेड विभागात 39% अधिकच्या पावसाची नोंद झाली आहे. लातूरमध्ये 32%, परभणीत 16%, धाराशिवमध्ये 51%.